मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासाठी फार महत्वाचा क्षण आहे आणि आनंदाचा पण क्षण आहे. कारण काय तर निवड यादी मुलाखती बिना without interview लागलेली आहे. ती निवड यादी आपण कशी बघायची त्या बाबतीत एक थोडंसं प्रॅक्टिकल आपल्याला करून बघायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं, आपण पवित्र पोर्टलवर जायचं. पवित्र पोर्टलवर गेल्यानंतर तुमचा लॉगिन ID टाका, तुमचा पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाका. हे टाकल्यानंतर तुम्ही सबमिट करायचं. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पुढचा एक अशी टॅब ओपन होते, तिथं तुम्हाला OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्ही लॉगिन होऊन जाणार आहे. लॉगिन झाल्यानंतर तुमचं प्रोफाईल येईल आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये इथं बघा अप्लिकेशन फॉर्म आहे. इथं तुम्ही क्लिक करायला पाहिजे. या अप्लिकेशन फॉर्म दिसते इथं, या अप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर अप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, लेफ्ट साईडला ही एक टॅब आहे अप्लिकेशन फॉर्म, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस असं येईल आणि print self certified application form, print self certified application form ही एक टॅब आहे आणि अप्लिकंट रिकमेंडेशन लिस्ट येते याच्यामध्ये. तर इथं आपल्याला बघायचं आहे, इथं क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर काय येते ते आपल्याला बघायचं आहे. बघा यावर आता क्लिक केलेलं आहे आपण. इथं बघा सिलेक्ट येते, अप्लिकेशन रिकमेंडेड स्टेटस आलेलं आहे. याच्यामध्ये सिलेक्ट राऊंड, तर याच्यामध्ये फेज फर्स्ट आहे, हा फेज फर्स्ट सिलेक्ट करायचा. इथं आपल्याला बघा सिलेक्ट विदाउट इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, हा विदाउट इंटरव्ह्यू करायचा आणि इथे एंटर अप्लिकेशन ID येते, याला आता सबमिट करायचं आपण. बघा इथं सबमिट केलेलं आहे मी. आता सबमिट केल्यानंतर काय येते ते बघायचं. बघा हे आलं अप्लिकंट डिटेल्स येते, इथं अप्लिकंटचं नाव येते, त्याच्यानंतर त्याचे हे मार्क्स वगैरे येतात, 111 आहेत. त्यानंतर इथं बघायचं आपल्याला व्ह्यू रिकमेंडेड लिस्ट बघायची आपल्याला, व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा याच्यावर क्लिक करतोय मी. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा एक रेड मध्ये ते you are not recommended as per merit list, म्हणजे गुणवत्तेनुसार तुमचं निवड यादीमध्ये नाव नाही असे यांनी इथं स्पष्ट केलेलं आहे. जर नाव असतं तर याच्या खाली लिस्ट असती.
तुमच्या प्रेफरन्स लॉक केलेली लिस्ट असतील, त्याच्यामध्ये जी लिस्टवर ज्यांनी ज्या इन्स्टिट्यूटवर ग्रीन केलेलं आहे तिथं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे असं तुम्ही समजायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुमचं निवड यादीमध्ये नाव आहे किंवा नाही ते तुम्ही पवित्र पोर्टलवर जाऊन बघू शकता. हे एक आपण इथं प्रात्यक्षिक करून तुम्हाला दाखवलेलं आहे. याच सेम प्रोसेसनं तुम्ही जावं. ज्या उमेदवारांचं सिलेक्शन निवड यादीमध्ये असेल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतोय. तर मी तुम्हाला एक डेमो करून दाखवलेला आहे की निवड यादीमध्ये नाव आहे किंवा नाही ते कसं बघायला पाहिजे. तर ठीक आहे, इथं मी आता थांबतोय. पुनश्च एकदा निवड झालेल्या उमेदवारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.